आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गृहकर्ज सहाय्य करणाऱ्या एका खासगी वित्तीय संस्थेच्या शाखा कार्यालयातील सेफ्टी लॉकर किल्लीच्या साहाय्यानं उघडून दोघा मास्कधारी अज्ञात चोरांनी तब्बल 5 कोटी रुपयाच्या दागिन्यांची चोरी केलेली आहे. रविवारी 5 मे रोजी हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या घटनेनं शहर आणि परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. या लॉकरमध्ये सुमारे 222 ग्राहकांचे दागिने होते असं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाशिक शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या जुना गंगापूर नाका येथे प्रमोद महाजन उद्यानाला लागूनच असलेल्या इंदिरा हाईट्स व्यापारी संकुलात ICICI home finance कंपनीची शाखा कार्यरत आहे. या शाखा कार्यालयात असलेल्या एका सेफ्टी लॉकरमध्ये सुमारे 222 ग्राहकांचे 13,385.53 ग्रॅम इतक्या वजनांचे सोन्याचे दागिने ठेवलेले होते. शनिवारी gold loan services associate Kiran Jadhav हे कंपनीत काम करत असताना सायंकाळी 5:45 वाजच्या सुमारास एका ग्राहकाचे सोन्याचे दागिने घेऊन कंपनीच्या सेफ्टी लॉकरमध्ये ठेवण्यासाठी ते गेले होते. यावेळी त्यांचा हा प्रकार लक्षात आला. यावेळी त्यांच्याकडे असलेली एक किल्ली आणि क्रेडिट मॅनेजर सिद्धांत इकनकर यांच्याकडे असलेली दुसरी किल्लीनं हे लॉकर उघडलं असता लॉकर पूर्णपणे रिकामे आढळून आलेले आहे. जाधव यांनी त्वरित क्रेडिट व्यवस्थापक रणजित देशमुख यांना याबाबतची माहिती कळवली. देशमुख यांनी प्रशासकीय व्यवस्थापक फिर्यादी जयेश कृष्णदास गुजराती यांना याबाबतची माहिती कळवली. त्यांनी कार्यालयात धाव घेतली असता लॉकर पूर्णपणे रिकामे असल्याचे दिसून आले. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या चोरीमध्ये संबंधित कंपनीच्या आजी माजी कर्मचाऱ्यांचा हात असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सरकारवाडा पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकासह गुन्हे शाखेकडून समांतर तपास केला जातोय. चोरीच्या ठिकाणचे CCTV footage पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. लवकरच चोरांना पकडण्यात पोलिसांना यश येईल असे आश्वासन वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी दिलेले आहे.
नाही, वित्तीय संस्थेचं जे तिजोरी आहे मुख्य, ज्यामध्ये वेगवेगळ्या खातेधारकांकडून लोनच्या अगेन्स्ट जे तारण म्हणून दागिने ठेवलेले आहेत, ते त्या ब्रँचने एकत्रित मुख्य तिजोरीत ठेवलेले होते, ते चोरी झालेले आहेत. ICICI बँकेने त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, ICICI bank नाही, ॲक्च्युली ICICI home finance आहे, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन त्यांचं ऑडिट केलेलं आहे. यापूर्वी पण ऑडिट केलेलं आहे. पोलिसांनी त्यांना लूपहोल्स त्यांच्या ध्यानात आणून दिलेले आहेत. तपास वेगवेगळ्या अँगलने चालू आहे.
नाही, सुरक्षेचं ऑडिट घ्यायला पाहिजे, ते या बँकेने पण घेतलेलं आहे. जे कमी असेल ते त्यांच्या निदर्शनास आणून देऊ आम्ही. आणि अशी चोरी त्यांच्याकडे पहिल्यांदाच घडलेली आहे. चोरी सुनियोजितच असणार, परंतु संशयितांचा तपास चालू आहे, संशयितांकडे सुनियोजितच आहे.
दरम्यान कोरोना काळात रुग्णालयामध्ये कर्मचाऱ्यांकडून वापरल्या जाणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या सेफ्टी सूटचा एका चोराकडून वापर करण्यात आलेला आहे. ओळख लपवण्यासाठी दोघांपैकी एकानं पांढऱ्या रंगाचा कोविड सेफ्टी सूट अंगात घातलेला आहे. चेहऱ्यावर मास्क आणि डोक्यावर या सूटची टोपी देखील दिसून येते. दुसऱ्यानं अंगात एक टी शर्ट, जीन्स पॅन्ट आणि डोक्यावर पांढरी टोपी, चेहऱ्यावर मास्क लावलेला आहे. दरम्यान इमारतीमध्ये असलेल्या फायनान्स शाखेच्या बिझनेस व्यवस्थापक कार्यालयाची एक खिडकी उघडून शनिवारी मध्यरात्री 2:30 ते 3 वाजेच्या सुमारास दोघे अनोळखी व्यक्ती आतमध्ये आले. मुख्य कार्यालयात ठेवलेल्या सेफ्टी लॉकरच्या किल्ल्या घेऊन लॉकर उघडून सोन्याचे दागिने घेऊन पोबारा करत असल्याचं बँकेतील एका CCTV कॅमेऱ्यात टिपलं गेलेलं आहे. तर काल सायंकाळी म्हणजेच रविवारी 5 मे रोजी 6:45 वाजेच्या सुमारास माहिती मिळताच पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी तातडीनं काही मिनिटातच दाखल झाला. पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी लॉकरची पाहणी केली. श्वान पथकाला या ठिकाणी पाचारण देखील करण्यात आलं. गुन्हेगारांचा माग दाखवण्यास तरबेज असलेल्या गुगल श्वानाला घेऊन पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. गुगलने इमारतीच्या वरच्या मजल्यावरील शाखेचे कार्यालय पिंजून काढत उघड्या खिडकीपर्यंत माग दाखवलेला आहे. लॉकरमध्ये 222 ग्राहकांचे वेगवेगळ्या कॅरेटचे ठेवलेले सुमारे 13,385.53 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने दोघा अज्ञात चोरट्यांनी लुटून पोबारा केलेला आहे. या दागिन्यांची किंमत सुमारे 4 कोटी 92 लाख रुपये इतकी असल्याची गुजराती यांनी माहिती फिर्यादीत दिलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.